नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार. तर माझी छोटीशी देवपूजा, त्यानंतर साबुदाणा खिचडी आणि इथलं मग आमच्या घराशेजारचं जवळचंच एक महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक रिक्वेस्ट करते की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कसा वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला आपण सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेऊ, त्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करू. पुढचं मग रुटीन तुम्हाला दाखवते मी कसं आहे आजचं ते. सगळ्यात आधी देवपूजा करून घेऊ. थोडीशी क्लिनिंग करायची आहे देवपूजेच्या इथे थोडंसं.
तर उठलं की आंघोळ झाली की पहिलं काम म्हणजे देवपूजा, कारण घरात प्रसन्न एकदम छान वातावरण तयार होतं देवपूजा केल्यानंतर. आणि उपवास वगैरे असेल किंवा सुट्टीचा दिवस असेल, रविवार, गुरुवार, सोमवार असं अशा दिवशी मग मी माझी छान अशी पूजा असते. तर मग आज सोमवार आहे आणि श्रावणातली सोमवार आहेत, त्यामुळं मग म्हणलं जरा छान पूजा करूया सागर संगीत. तर आणि देवपूजा करताना मला फुलं ही पहिल्यात सगळ्यात अगोदर पाहिजे असतात. तर मग फुलं आणून ठेवलेली आहेत मी फ्रीजमध्ये पण. आणि आता अगोदर सगळं पुसून घेते, देव वगैरे पाण्यात ठेवते म्हणजे धुण्यासाठी. त्यानंतर देवघर ती उचलून छान असं पुसून घेतलं. बाजूला मी परत अगरबत्ती परत वगैरे असं बरंच काही सामान ठेवलेलं, मग ते काढून घेतलं. तिथं थोडीशी धूळ साठलेली, मग ती पुसून घेतलं छान असं. देव धुवून घेतले, तिथं मंदिरात ठेवले, देवघरात ठेवले. आणि मग त्यानंतर माझी पूजा चालूच होती, मनात नामजप चालू होता स्वामी समर्थ असा. त्यामुळं मग व्हॉइस ओव्हर करते आणि मग देवपूजा करत करत व्लॉग बनवणं काय बरोबर वाटत नाही, त्यामुळं व्हिडिओ काढायला एका बाजूला ठेवून दिला कॅमेरा आणि देवपूजा करायला सुरुवात केली. मग माझी देवपूजा झाल्यानंतर पुढे कंटिन्यू केला. तर देवपूजा करत असताना नामजप कंटिन्यू चालू असतो माझा मनामध्ये. तर बाकी देवांना हळदी कुंकू लावलं आणि स्वामींना चंदनाचा टीका लावला. तर तुम्ही काय लावता ते मला सांगा कमेंट करून. तर तिथे मी देवघरातच तेल सेपरेट ठेवलेलं असतं आरतीसाठी, तर ते वापरते मग मी आरतीसाठी. आरती वगैरे लावून घेतली. आणि अगरबत्ती आता आजपासून मी लावायची बंद केली आहे, कारण मी बरेच व्हिडिओ पाहिलेत इन्स्टावरती वगैरे, तर अगरबत्ती वापरायची नाही असं सांगतात बरेच जण. त्यामुळं मग धूप घेऊन आले आणि असं पण अगरबत्ती संपली होती, मग धूप घेऊन आले आणि धूप लावली देवपूजेमध्ये. तर आत्ता इथून पुढे मी माझ्या देवपूजेमध्ये धूपच वापरेल. आणि तिथं फुलं ठेवते मी देवघरात, त्यामुळे आणि पावसाळ्यामुळं खूप त्या फुलावरती चिमटं पण बसायला लागली.
तर आता त्या धूपच्या वासाने किंवा धुराने ते चिलटं जातील असा माझा अंदाज आहे. बघूया काय होतंय, काय रिझल्ट येतंय का ते. तर छान अशी गुलाबाची फुलं ठेवून दिली. तर आत्ता गुलाबाची फुलं राहिली होती, काल झेंडू गलांडा वगैरे होता, तर आज गुलाबाची होती छान फुलं, कळ्या होत्या मस्त अशा. तर अशी माझी छान अशी एकदम देवपूजा झालेली आहे. एकदम फ्रेश वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं देवघर. तर अशी छोटीशी देवपूजा असते माझी रोजची.
तर छान अशी देवपूजा करून झालेली आहे माझी. आता साबुदाणा खिचडी बनवूया. तर सुटसुटीत आणि छान शाबू कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी साबुदाणा रात्रीच भिजत घालायचा किंवा मग लवकर उठल्या उठल्या साबुदाणा कमीत कमी 4 ते 5 तास भिजला पाहिजे, तेव्हा आपली साबुदाणा खिचडी एकदम मोकळी फटफट फट सुटसुटीत होते. तर मी रात्रीच भिजत घातलेला. तर आत्ता त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, मी दाखवते तुम्हाला पुढे बघा.
साबुदाणा बनवायचा असेल तर खिचडीसाठी आपण रात्रीच भिजत घालायचा, म्हणजे एकदम छान परफेक्ट न एकाला एक दाणा चिटकता मोकळी एकदम होते साबुदाणा खिचडी. त्यामुळे रात्रीच भिजत घालायचा आणि सकाळी उठल्यानंतर असं पाण्याचा थोडासा शिंतोडा टाकायचा. बनवायच्या 5 मिनिट अगोदर टाकला तरी चालेल. आणि मग तयारी करून घ्यायची. तयारी करेपर्यंत अजून छान मऊ होतो साबुदाणा, त्यामुळं. तर आता मी कट करून मिरची घालते, कारण वेदला पण खायचा आहे. तर वाटून घातली तर खूप तिखट होईल, त्यामुळं मग कट करून घालते. आणि शेंगदाणे वगैरे भाजून ठेवलेले असतात माझ्याकडे, किंवा कूट पण तयार करून ठेवलेलं असतं. तर आता इथे भाजून ठेवलेले शेंगदाणे होते, त्याचे एकदम मीडियम मध्यम आकारामध्ये वाटून घेतलं, खूप बारीक केलं नाही कूट, कारण साबुदाणा खिचडीमध्ये असं थोडंसं मोठं कूट असेल तरच छान लागते खायला. तर त्यानंतर मग बटाट्याचं साल काढून घेतलं आणि बटाटा आज मी कट करून टाकणार आहे. तर कधी कधी मी खिसूनसुद्धा बटाटा टाकते साबुदाणा खिचडीमध्ये. तर तुम्ही कसा टाकता मला कमेंट करून सांगा. माझी आई खिसून टाकते बटाटा, तर मी आज कट करून टाकणार आहे. आणि याचं कारण म्हणजे वेदला निवडून खाता येतो, त्यामुळं मग त्यामध्ये पाणी वगैरे टाकलं आणि ठेवलं बाजूला. पाणी घातलं नाही तर मग तो असा त्याला कलर वेगळाच येतो, त्यामुळं पाणी ओतून ठेवला. आणि उपवासाच्या इथे आईने मला उन्हाळ्यात बनवलेल्या पापड्या दिलेल्या आहेत, त्या पण तळून घेतल्या. वेद पण खाईल आणि मी पण खाईल, तर त्यासाठी मग तळून घेतल्या. आज थोडंसं जास्तच पदार्थ बनवते मी, कारण मागच्या सोमवारी मी वरईचा भात म्हणजे भगरीचा भात बनवलेला आणि फक्त भातच होता. आज म्हणलं थोडीशी पापडी वगैरे तळूया, साबुदाणा असेल तर मग तो त्याच्यासोबत दही किंवा मग ताक अशा गोष्टी असतील तर साबुदाणा खायला मजा येते, नाहीतर तो घशाखाली उतरत नाही असं मला तर होतंय. तुम्हाला होतंय का ते मला सांगा. आणि आता छान अशा पापड्या तळून घेतल्या, एकदम मस्त फुलत होत्या. छोट्या छोट्या आईने बटाटा वगैरे घालून बनवलेल्या उन्हाळ्यामध्येच. तर ही उन्हाळी कामं आईची असतात दरवर्षी. आता मी इकडे असल्यामुळं आई मला सगळे कुरडया पापड्या वगैरे तिकडनं देते. तर इथे मी उपवासाला आता तळून घेतले छान अशा पापड्या. त्यानंतर मग शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत ते तेलात टाकून तळून घेते. तर असे शेंगदाणे तुम्हाला आवडतात का ते मला सांगा. मला खूप आवडतात तळलेल्या शेंगदाण्याची टेस्ट काहीतरी औरच असते, म्हणजे वेगळीच लागते, खूप असे कुरकुरीत छान लागतात. आणि तळून घेतल्यानंतर गरम ह्याच्यावरच लगेच थोडंसं मीठ घालायचं, त्या अजून छान चव येते खारे शेंगदाण्यासारखे. तर हे सुद्धा आईकडूनच शिकले मी, आई अशी तळून घेते शेंगदाणे. तर त्यानंतर थोडंसं तेल कमी केलं आणि जेवढं मला साबुदाणासाठी लागणार आहे तेवढं ठेवलं. त्यानंतर बटाट्यामधलं पाणी काढून घेतलं आणि बटाटा टाकला सगळ्यात आधी कढईमध्ये. तर आज मी जिरं वगैरे काय वापरणार नाही. आई मला तसं तर वापरूच देत नाही जिरं आणि कोथिंबीर. आमच्या इकडे मराठवाड्यात वापरत नाही, तिकडे पुण्याकडे वापरतात. तर बिना जिरं आणि कोथिंबीरीची साबुदाणा खिचडी करणार आहे. अशीच उपवासाला चालते असं म्हणते आई माझी. त्यामुळं मग बटाटा आणि मिरची घातली तेलामध्ये, छान भाजून घेतली. त्यानंतर मग साबुदाणा घातला आणि वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळे एकदाच घालायचं म्हणजे छान मिक्स होते. आणि आता छान मिक्स केल्यानंतर भाजू द्यायचं छान साबुदाणा. त्यानंतर छान टेस्ट येते साबुदाण्याला. खरं तर लहानपणी साबुदाणा खूप आवडायचा, तेव्हा काय उपवास नसायचा, वर्षातून एखादा असला तर असायचा, त्यामुळं खूप आवडायचा. आणि तेव्हा खूप खायची इच्छा व्हायची, पण खूप सारे हिस्से असायचे त्याच्यामध्ये. <laughs> आता खूप सारा बनतोय पण एवढा खावासा नाही वाटत, म्हणजे एवढा इच्छा नाही होत. तर तुमचं कसं आहे ते मला सांगा. लहान आपण बालपणी वेगळंच असतं आणि जे बालपणी आवडतं ते मोठ्यापणी आवडतंच असं नाही. तसंच आहे आता ह्या साबुदाण्याचं सुद्धा आणि माझंसुद्धा. तर छान मग वाफ दिली त्याला. बघू शकताय तुम्ही किती मोकळा आणि किती छान झालेला आहे. तर असाच तुम्हाला बनवायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. एकाला एकसुद्धा चिटकलेला नाही, एकदम छान मोकळा फटफटीत झालेला आहे. झालाय ना मस्त.
माझी छान अशी उपवासाची थाळी तयार झाली, मी तुम्हाला दाखवते. आणि साबुदाणा खिचडी तुम्ही बघितली तर कशी बनवली मी ते. तर आता थाळी दाखवते माझी उपवासाची.
आता वेदू आणि मी फराळ करून घेतो. इथे माझी साबुदाणा खिचडी बनवलेली, त्यानंतर दही, ह्या पापड्या उपवासाच्या आणि शेंगदाणे तळून घेतलेले. तर असं आहे माझं उपवासाचं फराळाचं जेवण, फराळ. आता सकाळची कामं झालेली आहेत. आता त्यापैकी फक्त कपडे राहिले धुवायची, तर ते करते. आणि मंदिरात 4 वाजता किंवा अहो आल्यानंतर, वेदचे पप्पा आल्यानंतर जाणार आहे. त्यामुळं ब्लॉग तिथून पुढे कंटिन्यू करू. म्हणजे आत्ता हा व्लॉग इथंच एंड करूया, त्याचा मी सेपरेट व्लॉग टाकेल. तर खूप मोठा होईल आता ते सकट घेतला तर, त्यामुळं तो नंतर बघूया. तोपर्यंत बाय बाय. आता हा व्लॉग आपण इथंच एंड करूया. तोपर्यंत तर मला सांगा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, साबुदाणा खिचडी, देवपूजा, त्यानंतर म्हणजे माझी फराळाची थाळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.